तर हाय गाईज, गुड मॉर्निंग आणि पुन्हा एकदा आपल्या यतीश पाटील यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. आज आहे वीस एप्रिल आणि आज दोन आपल्यासाठी आपला खूप दिवस झाले ब्लॉग आला नाही आहे. तर आज वीस एप्रिल तारीख आहे. आज दोन गुड न्यूज आहेत. आज आपला शुभम मामा याची गाडी येणार आहे आणि दुसरा म्हणजे योगेश पाटील, योगेश मामा याचा आज साखरपुडा आहे संध्याकाळी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा काय मजा मस्ती करतोय ती. तर आज शुभ दिवस असल्यामुळे दोन आनंदाच्या गोष्टी आज होणार आहेत. लगीन सराई चालू झालेली आहे. तर आपल्या दोन्ही मामांचं लग्न जमलेलं आहे. तर आज आपला योगेश मामाचा साखरपुडा आहे संध्याकाळी आणि आता आपण चाललेलो आहे शुभम मामाची गाडी आणायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा मजा मस्ती. मामाची परिस्थिती बघा इथं, मागाशी झाडून काढला आणि आता हे
कामं करावं लागतात, बायकोला हेल्प करायला लागतात.
हे जरा जास्तीच हेल्प झालेली आहे.
बायकोच्या सुखी आणि समाधानी राहायचं असेल, कुटुंब आनंदित राहायचं असेल तर घरकामं करायला लागतं.
खूप वाईट परिस्थिती आहे. पहिल्यांदाच मी असं दृश्य बघितलंय.
कसं जाऊ बेटा?
लग्नाचा पसारा पडला इथं खूप. चला हार वगैरे. तर चला आता निघतो आम्ही. चल ना, चलो चलो, गाडी गाडी पार्टी हे आज. काय दोन शब्द, कसं वाटतंय आज तुला?
खूपच आनंद होतोय. नवीन गाडीचा आनंद वेगवेगळाच असतो. पुढे बघूयात.
जरा माझा
चलो.
चिपचाप पडेल.
दिला ना मग मोठ्या मामाचा तरच दिला.
आणि गाईस आता आम्ही आलेलो इथे ते फटाक्या घ्यायला.
तुम्ही बसा, मी घेऊन येतो.
आणि गाईज, आपण गाडी आणायला कुठे एवढा लांब नाही चाललेलो आहे. आपल्याच मामाचा शोरूम आहे वाड्याला गांध्रा येथे, तिथे आपण चाललेलो आहे, श्री समर्थ मोटर्स. तुमच्याही स्वप्नातली कार जर बुक करायची असेल तर श्री
समर्थ मोटर.
समर्थ मोटर्स वाडा.
श्री समर्थ मोटर्स
पर्याय एकच. यांनी यांनी इकडे टाकलाय वाय सी सी मध्ये.
पर्याय एकच, या आणि तुमच्या स्वप्नातली ड्रीम कार बुक करा इथे, जसे मामाने केली आहे. आता चाललोय आम्ही. तो रात्रीपासून झोपला नाही, कधीच उठलाय, झोप लागत नाही.
त्यामुळे गॉगल लावलाय.
तुम्हाला कुठेही भेटणार नाही एवढ्या प्राइस डिस्काउंट मध्ये.
खूप डिस्काउंट भेटेल. आणि माझं जर नाव सांगितलं आपल्या युट्यूब चॅनलचा तर अजून दहा बारा हजार तुम्हाला कमी होतील. तर नक्की या आणि इथे बुक करा.
युट्यूबला लाईक आणि सबस्क्राईब केला तर दोन पर्सेंट तुम्हाला ऑफ.
हा बघा आपल्या गाईज मामाचा शोरूम आज बंद आहे, आपणच ओपन करायला लावला इधर. गाईज गाईज सचिन देसले भी इधर ऍक्शन में. हा थर्टी सिक्स आहे का? हे बघा गाडीसाठी केलेली मेहनत. डॉग ओपन करायला लावलाय. ही बघा आपली गाडी इथे रेडीच आहे. सनरूफ बिनरूफ सब आहे इसको. काकी पण आलेली इथे आरती करायला.
इकडं आतमध्ये बसा ना.
हे बघा यांचे जावाई कशी धावपळ, एसी वगैरे लगेच.
योगेश, इकडचं थांब उभं.
पडद्यामागचे कलाकार.
आता आता खाली ठेवा, आता खाली ठेवा. हे बघा, ह्यो दिसतो ना, ते पट्टी काढतो बघा, तिथे बघा.
बाबू नाव काय तुझा? हा नाव काय तुझा? गाडी घेतल्या घेतल्या लगेच अलिबाग.
मला पार्ट्या किती वाजता घ्यायच्या?
हा गे
तू असा आम- आम्हाला असा उभा राहायला लागेल.
असं या ना इकडून.
म्हणजे तुम्ही उभं
नाही ना, तुम्ही
हॅपी बर्थडे नाही का?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन शुभम अँड भाऊजी अँड आमची मनीषाताई, अभिनंदन. लवकर करून गेला ना. पटकन लवकर मनीषला
मामाला मामाला
मग आम्ही घेऊ मामा घे.
Support system.
मामा.
अहो, भाच्याला एवढा प्रेम आहे तुमच्यावर.
या.
हा.
शिवला दिला असता तर.
चलो चलो राहायचं ना आम्ही आता.
तुला उभा राहायचंय का?
नाही, तुम्ही येतो गाडीत या इकडं मग.
चला आता.
मग पुढच्या सीटवर.
फायनली गाडीची डिलिव्हरी झाली आणि आता आम्ही निघतोय.
चावी तिला दिला सोन सोनल तिकडे.
आणि आता आम्ही जेवण करायला आलेलो आहे सचिन मामाच्या इथे. चला बघूया आज काय काय मेन्यू जेवायला.
इथेच लावू का?
लाव ना तिकडे पार्किंगला.
इथे जातो ना.
Sachin Shankar Desale. Open open open. काय ग? हॅलो. हा हा या, या.
क्यारा
ए आता माझा नको माझा आवाज.
स्नेह भोजन काय बोलते क्यारा? बोल ना अग.
दर खा, दर खा, मग त्याला पट या काय तुम्हाला
काय? काही आता जेवण वगैरे करून ना परत मी आलेलो आहे स्वप्नील मामाच्या इथे. आता engagement ची तयारी करू आपण, जरा आराम करून भेटूया संध्याकाळी.